आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. नवीन वर्षात स्वागत किंवा तुम्ही जर फिरायला कोकणात जाणार असाल तर दगडी फोडणीचं मटण, आटीव बोटी, गावरान पानगा हे पदार्थ नक्की ट्राय करा. कोकणी मातीतील पारंपरिक चव तुम्हाला या पदार्थांमध्ये चाखायला मिळेल. मुंबई गोवा महामार्गावरती हातखंबा तिठ्यावरून पुढे गेल्यानंतर झरेवाडी गावामध्ये कोकणातील ही अस्सल गावरान पद्धत आजही जपली जाते. या पदार्थांची खासियत आणि ती तयार करण्याची पद्धत या संदर्भात जाणून घेतलंय अमोल मोरे यांनी.
इयर एंडिंगसाठी किंवा कोकणात फिरायला येणाऱ्यांसाठी आणि खवय्यांसाठी हे नॉनव्हेज पदार्थ चांगला ऑप्शन ठरू शकतात. हे आत्ता अर्थात हे नावं किंवा हे पदार्थ माझ्या समोर आहेत आणि माझ्या तोंडाला देखील सध्या पाणी सुटलेलं आहे. कोकणातली जी चव आहे ती तुम्हाला इथं चाखायला मिळते. जेव्हा मुंबई गोवा महामार्गापासून तुम्ही हातखंब्यातून पुढे येता तेव्हा झरेवाडी म्हणून एक स्टॉप आहे. त्या स्टॉपपासून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला तुमच्या डाव्या हाताला गोव्याकडे जाताना ह्या पदार्थांची चव चाखता येणार आहे. माझ्यासोबत गिरीश आहेत ज्यांची साधारणपणे ह्या संकल्पनेतून हे कोकणातलं पदार्थ चाखता येतात. इथे येणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्याशी बोलतोय. मला हे पदार्थ आणि त्यांची खासियत तुम्ही सांगा.
एक पारंपरिक चुलीवरची जी ग्रामीण खाद्यसंस्कृती आहे ती आपण जपण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपण या ठिकाणी जे आपल्या या झरेवाडी गावरान मसाल्यामध्ये जे पदार्थ बनवलेले आहेत, हा आहे तो भरला बांगडा आपण बनवलेला आहे. अस्सल आपला एक वेगळ्या प्रकारचा मसाला आपण प्रिपेअर करतो आणि तो एक त्याला आलं लसणाची पेस्ट लावून डायरेक्ट तव्यावरती आपण हा बांगडा भाजतो. त्यानंतर ही एक कोकणातली ग्रामीण भागातली एक जुनी पद्धत आहे आटीव बोटी म्हणून. त्याच्यासाठी आपण बांगडा किंवा सुरमई किंवा सरंगा किंवा आपण त्याच्यासाठी गेजर अशा वेगवेगळ्या प्रकारचे मासे वापरू शकतो. आज आपण या ठिकाणी त्याच्यासाठी सुरमई वापरले. यानंतर एक शिपी म्हणून हा एक रशाचा प्रकार आहे, खूप छान आणि अप्रतिम लागतं, ते आपण या ठिकाणी आज बनवलेलं आहे. यानंतर एक जुनी पद्धत आहे, जवळजवळ पन्नास ते साठ वर्षापूर्वी फोडणी देण्यासाठी कोणताही वेगळा प्रकार उपलब्ध नव्हता, तर त्यावेळेला दगडाची फोडणी दिली जायची आणि तीच पद्धत तीच आपण प्रो प्रोसेस वापरून हे एक दगड फोडणीचं मटण आपण या ठिकाणी प्रिपेअर केलेलं आहे. त्याशिवाय आपण या ठिकाणी आज चिंगूळ तळी आपण फ्राय म्हणतो, पण एक तळण्याचा एक वेगळा प्रकार आहे, तो आपण या ठिकाणी ह्या चिंगूळ तळीसाठी वापरून ह्या चिंगूळ तळी आपण केलेली आहे. त्याच्यासोबत एक अस्सल गावरान तडका आपल्याला म्हणायला हरकत नाही की गावठी कोंबड्या सर्वांनाच आवडतो, पण गावठी कोंबड्याचा काढा हा आमचा एक स्पेशल या ठिकाणी डिश आहे. एक झणझणीत आणि थंडीच्या दिवसात तुम्हाला नक्कीच ती अप्रतिम चव आणि तितकंच तुम्हाला समाधान मिळवून देईल ती गावठी कोंबड्याचा काढा आहे. आणि जवळजवळ साठ ते सत्तर वर्ष जुनी असलेली ही आमची पानगा ही रेसिपी आहे, जे आपण महाराष्ट्रात तिला आपल्याला एक मानाचा सन्मान मिळालेला आहे. ती रेसिपी पानग्या हा आपण या ठिकाणी आज प्रिपेअर केलेला आहे. आणि ह्या सगळ्यांसोबत खाण्यासाठी आपले चुलीवरचे भोकाचे वडे, नाचण्याची भाकरी आणि तांदळाची भाकरी आपण बनवलेली आहे.
म्हणजे मसाल्यांची काय खासियत आहे, म्हणजे कोणते कोणते मसाले वापरताय?
नमस्कार. ह्यासाठी काही विशिष्ट असे मसाले आम्ही तयार केलेले नाही आहेत. घरातीलच तिखट, हळद, मीठ हे वापरूनच आम्ही पारंपरिक पद्धती जपलेली आहे सध्या.
तर घरातलं तिखट मीठ वापरून हे पदार्थ तयार केलेले आहेत आणि अर्थातच त्याची पसंती जी आहे ती देखील चांगली आहे. त्यामुळे तुम्ही जर कधी कोकणात येत असाल, फिरायला असेल किंवा सुट्टी एन्जॉय करायला, तर या पदार्थांची चव जी आहे ती आवर्जून चाखा. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, झरेवाडी, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.